हे सोडा बामण
मग न- नदी इकडं वाहते, खाली इकडं वाहते की इकडं वाहते?
हो, खाली खाली जयगडला हे शिवना मोडीत राहिला होती.
नाही, म्हणजे ब- आबलोलीतनं नदी आली ती ही काय
हा बरोबर. आणि हे कर्जो आला खाली,
कर्जो
खाली इकडे करतो ना, भातगाव, भातगावच्या पुढं.
खाली कर्जो किसन कर्जो. हा तर हे मागजन वरती हे संगमेश्वर आणि तिसा हे ब्रिज बताव ना मेढा राही तर असा गेला खाली.
हा,
म्हणजे
म्हणजे मागदन इथं वरती आलं ना.
हो, आहे फा फाटावरती गेला असा.
आणि कर्जो कुठं आला?
हे काय समोर हे फाटा आहे, तोंड फिरला ना तर कर्जो खाली.
अच्छा अच्छा अच्छा.
इथनं आम्ही दहा मिनिटात जायचं आम्ही कर्जो ट्रिप ट्रिप.
काय बोलताय का?
हा, तर मुंबईवाले घ्यायचं, कर्जोला जाऊन सोडायचं. आता होडीन मतलब ना तर भारी पडेल बोलवाय.
हा.
भातगाव तर इकडे वरती आलं,
हे हे तिथं गाव आला समोर तोरणा.
इथे इथं समोर. मी बोलते खाली आलं.
हो, हे काय नाही नाही, हे शिवना तोंडली.
असं असं. हा, हे तोंडली.
हा, हे काय, हा बघा, हा फाटा गेलाय ना,
हा हा हा
हा.
ते रेती काढतात बघा समोर.
हा बरोबर.
हे हे मागदनला गेला वरती, हे कर्जुवेत गेला खाली.
हा,
अच्छा अच्छा. हा.
हा, इथनं आम्ही स्टार्ट करायचं, कर्जुवेला नेऊन मुंबईवाल्यांना थांबवायचं.
हे मधी अं, डोंगर आहे ना ह्याच्यामध्ये,
हा डोंगर, हे रेती बिती काढतात.
ते दोन दोन साईडची नदी येते ना, एक गड नदी येते आणि तिकडून कुठची येते?
हो होय हो. हा, हे संगमेश्वर, हे राई चापा कोलिसरा असं खाली गेला डावकट बिकट.
हा हा, नाही नाही, ही न त्या नदीचं नाव काय?
ही कापशी नदी.
कापची नदी.
हा, आणि ही हा ही आपली गल नदी आहे आपली.
आणि डाव्या साईडची गड नदी, ही गड नदी.
हा, हे पाणी येतं ना तर धक्यावरून जातं. मोठं जर पाणी आलं तर
ह्याच्यावर जातं.
होय काय?
ह्या धक्यावरून गेला दोनदा पाणी.
काय बोलताय का?
हा, आव आवराचा.
यंदा
हा,
पाणी केवढे येत असेल
तर हे भोगलं सगळा. ती ही फायबरची होडी वरती घेतली होती उचलून, तर पगार बघा असा कसती झालाय.
आयुष्यात. हो, इथपर्यंत
हम्म हम्म हम्म.
त्या त्या मालकापर्यंत वरपर्यंत गेला, त्या बांधाऱ्यापर्यंत तेवढा पाणी खाली गेला.
पाणी होतं आहे ना. पाणी पाणी हे काय असत ते
जबरदस्त. आम्ही तोंडात नेतो होडी.
तिकडं वरती.
काय बोलताय काय?
हा, त्या घर आहे ना,
हं.
हा.
त्या घराला पण नेतो आम्ही होडी ही फायबरची.
अहो, एवढ्या मोठ्या पाण्यात ना
हा, असा पगार खाली आणतो इकडे
खूपट ते ब हे नाही ना लागला, बांबू लागला नाही मग?
ना. ही फायबरची होडी, फायबरची होडी हे टेन्शन नाही, हलकीची हलकी.
हलकी.
हलकीच्या हलकी पण वाहून गेली तर
हा, नाही, दोघं जण पाहिजे. या शांत पाणी आल्यावर मी एकटे.
असं असं.
आता कसं आहे, शांत पाणी आहे, निवारलं पाणी.
मग प- फक्त वलवून.
ही मशीनवरती.
नाही नाही, वर समजा अं, बांबू लागला नाही तर वलवून ना.
हा, वले आहेत दोन तयार केले आहेत आहेत दोन आहेत.
आहे त्याच्यात मी नाही बघितले. आहे
त्याला सांगितलं बा जरा वाला की मी मागणं बोलवतो.
असं.
आता आता खाली गेला तरी आता आणतो आम्ही
पण आता मला समजाय नाही, पाणी इकडे जाते की इकडे जाते?
खाली जातो ओट्याला खाली, भरतीला वर.
इकडे इकडे जात, इकडे जाते. हे वरची साईड आणि ही खालची साईड.
हा खालचीच आहे. आता ओट्याला खाली. आता चंद्र कुठं आहे?
हां
चंद्र आता ओटा आपल्या उगवायची भरती आहे ना, आता ते खाली जाणार, भरतीला वरती.
हा दादा, या साईडला कुठचे गुहागर, गुहागर शिवणं असं.
ही शिवना मोडीत राहा. हा लास्ट स्टॉप एकदम.
पण हे इकडं आबलोली वगैरे सगळं, मासू, काजरली काजरली भातगाव सगळं
हा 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 खोडदा बिडदा सगळ्या सगळा मासो बिसो सगळ्या वरती, सगळ्या वरती. आता सगळे जावलीवाडीतले गणपती येतात तेवढे आमच्या बांधारात येतात.
असं
काय तिकडे रीतीवर विसर्जन करतात.
असं.
आम्ही गणपती इथं विसर्जन करतो मोठं.
काय बोलताय काय
हा त्याच्यावर ते आमच्याकडे उड्या टाकतात गणपती.
हे आहे पाण्यात
हो आणि खाली बुडवतात. काजूचे लोक इथपर्यंत येतात निकारीला.
होय काय?
चतुर्थीला ना पाणी निकार जातं आणि रोजच्या गणपतीला आहे ना तर पाणी असं राहतं.
असं.
असं आहे. एक ताण पा जातं पाणी, एक ताण राहतं.
हां, मग तुमचं आयुष्यच पाण्यात
हां आमचं ते माणसांना सोडायची, माणसाला फिरवायची पण सोडायची पण.
असं फिरायला.
माणसं फिरायला पण येतात मे महिन्यात. आता सर चालू आहेत. पुण्यातलं चौघजण आलो होतो फिरायला.
होय काय?
हां वर नेलं, वरनं खाली आणलं.
मग हे बिन मशीनची
ते हे असले लोक म्हणतात आमचा, आम्हाला म्हणतात हे वलवायला चांगला मिळतं, फोटो बिटू काढतात.
फोटो बिटो काढायला
हां सूर्याचा.
बरोबर
ह्याच्यात परवा ते डेरवणची माणसं आली होती, दोघा तिघा आणत होती. त्यांनी बड्डे केली ना माझ्या होडीत.
होय काय?
आहे ना.
वर नेली होडी, मला एवढा केक दिली तर मला काय खपतो काय,
हा.
<laughs>
घरी नेला. मग म्हणतात मामाने तुम्ही घरी घेऊन जा, आम्हाला नको आहे म्हणतात, आम्ही खाली नेला बाजूला.
पण तुमची शेती इकडंच ना?
हो ते भात आम्हाला पड पडतीचा भात पण येतं, पैसे पण आम्ही घेतो.
पण शेती भाती नाही तुमची?
काजू शेती आम्ही सोडलेली, आम्हाला बाहेर भात नकोसा होतं.
हां,
एक खंडीभर पा पैसा, एक खंडीभर पैसा पण मिळतो थोडा, आणि थोडा एक खंडी भात मिळतो.
म्हणजे अजूनपर्यंत पडपणी चालू आहे, नाही तर काय काय गावात बंद झाली
हा चालू. आता तुमचे पै पैसे नसले ना आम्ही भात द्या असं.
असं. नाही तर काही गावात ना आता पडपण्या बंद झाल्या.
हो आता आंबा आता पगार पाडायचा म्हटलं ना ते मेस्त्रीला लोणी लावायला लागतं. आंबा घेणार तर खोदणार, तर ये रे बाबा माझा होडी पाडून दे.
हां,
तर हा फायबरचे निघाले बघा आता.
पण आज रेडीमेड
ठाप नको डोक्याला टी व्हीवर आता असे दाखवले. ते म्हटलं भावाला म्हटलं तू होडी फायबरची घे, तेलाचा ताप नको, लांबे भरतोय तेल मारतोय असा नको ना.
रेडीमेड. हां, पण ते साल लाकडी ते लाकडी हो
हो पण ताप द्या डोक्याला.
डोक्याला ताप.
आमच्याकडे सुरली जाम आहे, किडा संपवते, तिकडे होडी नेऊन ठेवली आहे मोठी इथे.
असं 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 असं.
पण व- एवढी मोठी नदी असून तुमच्याकडं ही नाही, अं, मोठ्या होड्या नाही.
ही काय ही काय आमचं डिक्को होतं पता
ते कर. हां.
आणली नाही का?
लोक माहितासारखं थांबलायला लागायचं. हा वरनं पाणी खूपच तो जीव जायपर्यंत आणि खाली बसती पण.
तू आली कुठं कामावर अजून?
असं असं.
मी आता इकडे पलीकडे आलो होतो जरा.
हे धक्यावर पाणी गेलंय बघा, ह्या दिसतंय बघा.
हो.
आठवी नववी दहावी तिकडे वरती वरती पहिले इकडे यायची लोक
दुकानात पण गिरायक आणि मेमणी
असं.
शाळेला.
गप बसा. काय सांगताय तिथं दुसऱ्या दुसऱ्या फोनवर करा, पण बारा वर्ष लागतील. का आले का? ह्या आले आणखीन एकट्याला आले रोज. मग तुम्हाला पंधरा तुम्ही द्यायला पाहिजे. हं?
ही होडी किती वाजेपर्यंत चालू असते?
आता बघ, आता झाली ही लास आहे.
होय काय?
कार्यक्रम आता की रात्रीपर्यंत चालू.
हा ते आता काय गणपती असलं ना, कोण नाचायला येतात, कोण का कार्यक्रमाला या इकडे होऊसच आहे.
हम्म.
मामा मामा गाडी आली ना, मला वडाच तिकडे थांबवणार
हां.
हो
तुमचं नाव काय सांगितलं ना?
माझा संतोष राजाराम लवंदे.
हं? लवंदे.
लावून दे लावून दे.
लवंदे लवंदे नो.
लवंदे. नाही नाही, लवंदेच बोललो.
हा हो
नाही, वाईट कसं बोलू?
हा बघा एवढं पाणी आहे.
नाही आहे ना?
हा
काय बोलता काय?
काढून ठेवतात ना आपण
मग उन्हाळ्यात केवढं पाणी असतं एवढंच? असं असं.
फिरवणार आता बघ ना आता काय करतो.
त्या तिथं जाणार.
वरती आधी न्यायची, नंतर मग खाली न्यायची. अशी आडवी कधीच नाही ओढी जायची.
सरळ तू म्हणशील जाते, कधीच नाही जात.
नाही, उलटीवर नाही ओढी.
पाण्याच्या झोतावरच जायला लागतं ना भाई.
फायबर जशी हलकी ना, लगेच वाढायला भेटते पाहिजे तशी, फक्त खाली लागला पाहिजे.
हम्म.
हलकी
आली
हलकी फुलकी बघायला नको ना.
हम्म. असा फोटो आला
मगाचा कलर भारी वाटत होता मला.
या अशी नदी फिरत फिरत आली ती बरोबर अशी अशी आली. ती फक्त इकडं का असं मला उलटं पालटं का वाटतंय?
आपण घेऊया एक बोट आणि सर्व नदीला मारूया राऊंड.
हम्म, हरकत नाही.
वर बसून मागजण वेगजण.
हो, आता लक्षात आलं. आपण बघ ते अ, आबिटगावला प- तिकडे जातो, काय ते मुर्तवड्याकडं, तो प आबलोली ना,
हम्म. हो हो
तू इकडे खाली आला.
पाबरो येतो नाही आली नदी.
बरोबर.
ही कुठं माहिती आहे? पाबरो आहे ना, पाबरं, तिथून नदी येते.
हम्म.
फिरवली बघ कशी.
रोजचा अंदाज आहे का भाई? गाडीवर एकदा हात बसला की बसला.
ते खड्डा कमी आहे. इथे मधीच आहे खड्डा. इथे एक आहे इथे. मासे नाही पकडत काय?
हो.
हे बघ. होय.
बघितलीस कशी वरती नेलेली खाली नंतर
अच्छा ए बाळ्या, बाळ्याचा अनुभव नवीन आहेत ना? बघितलंस का काय केली?
खाली नेली आणि नंतर वरती जर अशी नेली नसती ना तर होडी वाहवली असती खाली.
झालं आता स्टॉप.
मस्त बोलाय
हम्म.
मुलाखत भरपूर घेतली बाई,
ऋषिकला भारी.
शूट केला.
अरे मुलाखत कर पण भारी.
हम्म.
चार मिनिटं झाली ना?
हे नाही.
ते जाळी बघ.